एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
न्यायाच्या लढाईत नाशिक जिल्हा पुन्हा अग्रभागी. मुंबईतील आंदोलकांना पाठवली रसद. मदतीचा ओघ सुरूच राहणार. मराठा आरक्षणाच्या न्यायिक लढ्यात नाशिक जिल्ह्याने पुन्हा एकदा आपली ताकद दाखवली आहे. मुंबईतील आंदोलनासाठी नाशिक जिल्ह्यातून भव्य अन्नछत्र सुरू करण्यात आले असून रोज हजारो आंदोलकांना जेवणाची सोय केली जात आहे. होय, हा आहे मुंबई नाका, नाशिक. या दिसत असलेल्या गाड्या हीच रसद घेऊन मुंबईकडे निघाल्यात. तब्बल वीस पिकअप वाहनांतून अन्न सामग्री मुंबईकडे पाठवली जात आहे. चपाती, भाकरी, ठेचा, लोणचं, पाण्याच्या बाटल्या, राजगिऱ्याचे लाडू, चिवडा, बिस्किटे आणि भत्त्याचे पाकिटं. साधारण पन्नास हजार लोकांच्या जेवणाची व्यवस्था इथून पाठवली जात आहे. नाशिकचे ग्रामदैवत कालिकामाता मंदिर येथे आज सकाळपासून दिंडोरी, नाशिक रोड, येवला, सिन्नर आणि ग्रामीण भागातील गावांतून गाड्या जमा झाल्या. एकत्रित करून या सर्व गाड्या थेट मुंबईतील आंदोलनस्थळी रवाना करण्यात आल्या. नाशिक जिल्ह्यातील मराठा समाजबांधवांनी स्वतःच्या हाताने बनवलेले अन्न आंदोलनस्थळी पोहोचवून लाखो आंदोलकांचा अन्नछत्र अखंडित सुरू ठेवलं आहे. या कामात करण गायकर, नानासाहेब बच्छाव, नितीन सुगंधी, विलास पांगारकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते कार्यरत आहेत. ज्या समाजबांधवांना मदत करायची आहे त्यांनी कोरडा शिधा, बिस्किट, राजगिऱ्याचे लाडू, बिसलेरी बॉक्स, चिवडा मुंबई नाका येथील कालिका मंदिरात जमा करावा. ही मदत आपल्या आंदोलनाला निश्चितच ताकद देईल, असे आवाहन समन्वयक करीत आहेत. त्यासाठी संपर्क क्रमांक देखील दिले आहेत. म्हणजेच नाशिक जिल्ह्यातून मराठा समाजबांधवांचे योगदान आंदोलनाच्या लढाईला केवळ नैतिकच नव्हे तर अन्नदानानेही बळकट करत आहे आणि हे अन्नछत्र पुढेही अखंडित सुरू राहणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.